माझ्यासमोर एक फणसाचं झाड आहे मित्रांनो. हे पहा, फणसाचं झाड आहे. मित्रांनो, मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मी आज पंढरपूर तालुक्यातील तिशिंगी गावामध्ये आलेलो आहे. बरेच लोक म्हणतात की आपल्या भागामध्ये फणसाची शेती येत नाही, फणसाचं झाड येत नाही. प हे झाड कोकणात प्रामुख्यपणाने येतं. मित्रांनो, माझ्यासमोर हे फणसाचं झाड आहे आणि त्याची फळंसुद्धा आपणाला दिसतात. आता ह्याच्या मालकाला आपण प्रत्यक्ष भेटू. या पुढं तुम्ही. काय नाव आपलं?
माझं नाव उत्कर्ष उद्धव पाटील, राहणार तिसंगी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, आता मला ह्याच्या ह्या झाडाबद्दल थोडी माहिती द्या. हे झाड किती दिवसाचं आहे?
साधारण नऊ वर्षाचं झाड आहे.
नऊ वर्षाचं. अं, तुम्ही लावले का वडिलांनी लावलेलं होतं?
वडिलांनी लावले.
असं फणसाचं झाड लावायचं असा काय मनात विचार आला?
मनात विचार आला नाही, पण असंच एक झाडवाला आला होता.
हां,
मग हाय फणसाचं झाड म्हणून आम्ही येते का नाही त्यासाठी लावलेलं आहे.
एक नमुना म्हणून आपण हे झाड लावलेलं होतं.
नम नमुना म्हणून लावलं. हां.
ह्याला किती वर्षानंतर फळ आलेलं आहे?
तरी आता हे चौथं वर्ष आहे फळं लागायला चालू.
हां, आणि हे नऊ वर्षाचं झाड आहे, म्हणजे साधारणपणे पाचव्या वर्षी ह्या झाडाला फळ लागलेलं आहे.
झाड आहे. हां. हां, चालू. हां.
किती फळांची संख्या लागते याला साधारणपणे?
साधारण आता आम्ही काय नियोजन केलं नाही तसं, म्हणजे पण तरी सुद्धा ह्याला एक पन्नास साठ लागते ती.
हां, पन्नास साठ लागतात.
हा, त्यात मग काय गळ गळती बिळती त्याचं नियोजन करावं लागते आधी.
हां हां. आ, हे कोणत्या महिन्यात पिकतं साधारणपणे?
हा, ह्या चालू महिन्यात जूनमध्ये.
म्हणजे पाऊस सुरुवातीला चालू झाला की हे पिकतात.
हा. हा. ठीक.
ह्याचं कधी वजन केलंय का तुम्ही?
नाही नाही, ते नाही काय केलं.
नाही का?
हा.
हे कुठं विक्रीला पाठवता का?
विक्रीला नाही, पण पै पाहुणे घेऊन जाते ते, त्यांच्याकडून काय कधी पैसेही घेतले नाही.
हां, मित्रमंडळ हे काय दोस्ताना असेल त्यांनाही तुम्ही देता.
मित्रमंडळ. हा, त्यांना देतो. हा.
अ, ह्याला पाणी किती दिवसाला सोडता ह्या झाडाला साधारणपणे?
पाणी सोडायचंच काय नाही, एक दंड आहे.
हां,
बोर चालू झालं का आमचं गुरांचं ही बॅलरी भरलं ते तसंच येऊन ह्या दंडात जात.
म्हणजे इकडं सुद्धा आपणाला त्यांनी त्यांच्या घरासमोर लावलेले आंब्याची झाडं आहेत, कढीपत्ता आहे, फुलाची झाडं आहेत, असे अनेक पद प्रकारचे.
पलीकडे बॅलर आहे.
हो का, ही समोर अंजिराचं बी झाड आहे, सीताफळ आहे, आंबा आहे, चक्कू आहेत, असे अनेक झाडं लावलेत. पण जे आपल्यासमोर जे दिसतंय, आवर्जून मी व्हिडिओ काढण्याचं कारण की आपल्या भागामध्ये सुद्धा फणसाचे झाड येतं, म्हणून कधी आपल्या दारात आपल्या शेतामध्ये आवर्जून फणस लावा. तुमच्या मनातून ही भावना काढून टाका की आपल्या भागामध्ये फणस ही शेती येत नाही, फणसाचं झाड येत नाही, फणसाचं फळ येत नाही, हा मनातून हेतू काढा. कारण का ह्या झाड लावल्यानंतर पाच ते सहा वर्षानंतर ह्या झाडाला फळ लागतं. मित्रांनो, फळ कशी आहेत बघा तुम्ही, मजबूत फळ आहेत ह्याची. हे बघा, हे सर्वात मोठी फळं ही आहे. आय गसच्या गस आहेत. सरास एका ढाप्याला दोनचा गस लागतो, दोन ह्याचा गस लागतोय. आता ह्या साईडनं सुद्धा भरपूर फणस आहेत मित्रांनो.
हा, किती फणस पाहिजे तेवढी फणस. अतिशय छान वाटलं मित्रांनो.
आणि ह्याचा एक
हे फणस पहिल्या वर्षी किती लागले होते असे?
अं, एक दहा होती पहिल्या वर्षी.
हां, आणि आता दोन हजार चोवीस चोवीसमध्ये आता पंचवीस आहे, पंचवीसमध्ये आपण लाईव्ह करतोय.
पंचवीसला. हा, पंचवीस आहे. हा, लाईव्ह.
तर मागच्या वर्षी किती लागले होते?
मागच्या वर्षी होती बघा एक पंचवीस तीस असतील.
हां, ह्याची भाजी ही कोण बनवतं का तुमच्यात?
नाही, आमच्या ओळखीत तर नाही काय. आणि आम्हाला आम्ही फक्त पिकलं का कापून खाल्लेलं आहे.
एवढं छान लागतं ना.
हो, छान लागतंय.
पंढरपूरला सुद्धा ही विक्री चांगली होते.
हा.
कोण व्यापारी असेल तर त्याच्याशी संपर्क साधा तुम्ही, चांगला आहे.
हो.
अजून असे आपल्या भागामध्ये झाडं झाली तर लोकांना एक आवडता पदार्थ भविष्य काळामध्ये होईल अशी अपेक्षा करतो मित्रांनो.
हम्म.
पाटील, काय बोलायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही, काय नाही बोलायचं.
मित्रांनो, ज दाखवणे
लावा झाड लावा, काय येतंय काय नाही, काय लय उष्ण
मित्रांनो, झाडी लावलंच पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण आहे, पण झाडाचा फायदा आपणाला झाडे लावा झाडे जगवा हा बी एक संदेश आहे आपल्या समाजसेवकांचा, राजकीय लोकांचा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा.
आपल्याला.
पण त्यानुसार आपण बी झाड लावली पाहिजे. ते साधारणपणे ह्या फणसाच्या झाडाला पाच ते सहा वर्ष लागतात, जरा वेट करायला लागतो, पण मजबूतपणे फळ दे दिलं जातं. हे आता समोर येणाऱ्या कालखंडामध्ये किती वर्ष ही झाड फळ देईल हे आज सांगता येणार नाही, पण भविष्यामध्ये ह्या झाडाचा अंदाज घेऊन आपणाला नक्कीच सांगता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचे एवढंच होय हेतू होता की आपल्या भागामध्ये फणसाची झाडांची संख्या वाढली पाहिजे आहे. सर्वांनी हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईबर करा, शेअर करा, फॉलो करा, लाईकही करा. मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक जय जिजाऊ.